खोपोलीची कन्या क्षितिजा मरागजे हिची युरोप येथील रोमानिया देशात कुस्ती खेळात फॉरेन एक्सपोजरसाठी निवड. आंतरराष्ट्रीय पातळीवर निवड झाल्याने क्षितिजाचे सर्वत्र कौतुक. खोपोली प्रतिनिधी. भारतीय खेल प्राधिकरणच्या वतीने फॉरेन एक्सपोजर निवड चाचणी उत्तरप्रदेश येथील लखनऊ येथे दिनांक सात मे रोजी संपन्न झाली. या निवड चाचणीत देशभरातून भारतीय खेल प्राधिकरण सराव केंद्रात सराव करणाऱ्या राज्य व राष्ट्रीय पदक विजेत्या महिला कुस्तीपटूंनी विविध वजन गटात सहभाग नोंदवला होता. या आयोजनातून अंतिमतः बारा महिला कुस्तीपटू निवडण्यात आले असून त्यांना पुढील ॲडव्हान्स ट्रेनिंगसाठी युरोपमधील रोमानिया देशात पाठविण्यात येणार आहे. अत्यंत अभिमानाची बाब म्हणजे रायगड जिल्ह्यातील खोपोलीची राष्ट्रीय पदक विजेती खेळाडू कुमारी क्षितिजा पूजा जगदीश मरागजे हिने पन्नास ते चौपन्न किलो वजनी गटात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. क्षितिजा ही कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल, खोपोली येथे सराव करत असताना खेल प्राधिकरणाच्या एस I Kandivali, Mumbai येथे सराव केंद्रात तिची निवड झाली होती आणि तेथूनच आता तिची आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रशिक्षणासाठी निवड झाल्याने तिला मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक राजाराम कुंभार, महाराष्ट्र शासनाचे राज्य कुस्ती मार्गदर्शक संदीप वांजळे, विजय चव्हाण, दिवेश पालांडे, ओमकार निंबळे, रोशनी परदेशी आणि कारमेल कॉन्व्हेंट खोपोलीच्या प्रिन्सिपल निर्मल मारिया आणि खालापूर तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. छत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते पैलवान मारुती आडकर, खोपोली शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर तालुक्याचे तहसीलदार आयुब तांबोळी, रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी राजेंद्र आतनूर यांनी क्षितिजाचे विशेष कौतुक केले आहे. खोपोलीची कन्या क्षितिजा पूजा जगदीश मराजगेची युरोप येथील रोमानिया देशात कुस्ती खेळात फॉरेन एक्सपोजरसाठी निवड झाल्याने क्षितिजा मराजगे हिचे सर्वच स्तरावर कौतुक होत आहे.